राम शिंदे सुजय विखेंमधील वाद आता मिटले आहे. फडणवीसांची मध्यस्थी फळाला आली आहे. मतभेद विसरून विखेंना मदत करणार राम शिंदे यांनी हे वक्तव्य केले. राम शिंदे यांचं वक्तव्य सध्या समोर येत आहे. राम शिंदे यांनी विखेंना मदत करणार असल्याचं वक्तव्य त्यांनी केलंय. राम शिंदे आणि सुजय विखेंमधील वाद आता सध्या मिटलेला आहे. देवेंद्र फडणवीस यांनी या वादामध्ये आता मध्यस्थी केलेली आहे. ही मध्यस्थी आता फळाला आली आहे. मतभेद विसरून विखेंना मदत करणार असल्याचं राम शिंदे यांनी हे वक्तव्य केलंय. एकंदरीतच आपण पाहतोय महाराष्ट्रातलं राजकारण हे सध्या वेगळ्याच वळणाला गेलेलं आपण पाहतोय. आता मतभेद विसरून विखेंना मदत करणार असल्याचं राम शिंदे यांनी हे वक्तव्य केलंय.
वरती सर्व वाद हे संपुष्टात आलेले आहेत. माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी यासाठी महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे आणि मला वाटतं की पक्षीय पातळीवरचे वाद आमचे संपुष्टात आलेले आहेत. वैयक्तिक मतभेदाचे असले तरी ते निवडणुकीमध्ये काढायचे नसतात, कारण मी सांगितलं की मी खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीचा गेल्या 30 वर्षापासूनचा निष्ठावंत घरंदाज आणि खानदानी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता राहिलो.